जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जनतेचे रक्षकच निघाले जनतेचे भक्षक, ग्राहकांनी बँकेत ठेवलेल्या पैशांवर बँक व्यवस्थापकाने मारला डल्ला. सेंट्रल बँक ऑफ इंडिया राजबर्डी शाखा व्यवस्थापकाचा तीन लक्ष दहा हजार रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राजबर्डी येथील सेंट्रल बँक शाखेचे शाखा व्यवस्थापक प्रवीण लक्ष्मण गेडाम यांच्यावर अफरातफर केल्याप्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून, त्यांच्यावर तीन लक्ष दहा हजार रुपये स्वतःच्या फायद्यासाठी काढून घेऊन भ्रष्टाचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याने त्यांना निलंबित करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राजबर्डी येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेचे शाखा व्यवस्थापक पदावर कार्यरत असलेले प्रवीण लक्ष्मण गेडाम यांनी त्यांचा पदाचा गैरवापर करत शाखेतील स्टाफ टी क्लब राजबर्डी यांच्या नावे असलेल्या खात्यातून खात्यातून तीन लक्ष दहा हजार रुपये स्वतःच्या फायद्यासाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार एकवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार तेवीस यादरम्यान बँकेच्या विविध खात्यात वर्ग केले व बँकेची फसवणूक करून दरम्यान स्वतःच्या फायद्यासाठी काढून घेऊन बँकेची फसवणूक करून अपहार केला म्हणून धडगाव पोलीस ठाण्यात सेंट्रल बँक इंडिया राजबर्डी शाखेचे मॅनेजर चंद्रशेखर सुरेश महाजन यांनी निलंबित शाखा व्यवस्थापक प्रवीण लक्ष्मण गेडाम यांच्या विरोधात धडगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्यावर धडगाव पोलीस ठाण्यात नव्वद छेद दोन हजार पंचवीस भादवी कलम चारशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.